झापूक झुपूक बाच्चा, झापूक झुपूक बाच्चा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा या लयभारी शो मध्ये मीच तुमचा लाडका चेतन रवींद्र सोनवणे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवस थोडासा मी आउट ऑफ स्टेशन गेलो होतो, त्या कारणास्तव मी व्हिडिओ बनवू शकलो नाही, त्याबद्दल मी तुमची मनापासून माफी मागतो. मित्रांनो, आपण लवकरच सहा तारखेनंतर आपल्या हिंदी बिग बॉसचाही पुनर्प्रक्षेपण म्हणजेच आपला रिव्ह्यू याच लाडक्या चॅनलवर आपण सुरू करणार आहे. तर जे ते प्रेम तुम्ही मला मराठी बिग बॉसला दिले तेवढंच प्रेम तुम्ही हिंदी बिग बॉसलाही द्यावं, ही तुम्हाला मी कळकळीने विनंती करतो. तर विदाउट वेस्टिंग आपला टाइम आपण सुरू करूया आपल्या आजच्या या ब्लॉक ब्लास्टर फिफ्टी नाईन या एपिसोडला, कारण उरलेत फक्त सहा आणि कोण बनणार पाच आणि होणार कोणाच्या हातात ट्रॉफी याबद्दलच आपण चर्चा करायला आलो आहे याच लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर जर का तुम्ही चॅनलला नवीन असणार तर आता जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपले पुढचे व्हिडिओज लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गोष्ट आहे अशी, टॉप सिक्स आपल्याला भेटलेले आहेत फायनली, जे काल टॉप सिक्स बिग बॉसच्या घरामध्ये डिक्लेअर झालेत. तर मी नावं घेतो सिरीजनुसार. सो नंबर सहा पासून मी सुरुवात करतो. नंबर सहा आहे निक्की तांबोळी, त्यानंतर जान्हवी किल्लेकर, त्यानंतर धनंजय पवार, अंकिता वालावालकर, सूरज चव्हाण आणि अभिजित सावंत. हे आपले टॉप सिक्स आहेत, हे आपल्या घराला लाभले आहेत. आणि आतापर्यंत जे काय होती पब्लिक सगळेच, अरबाज, वैभव, एरिना, त्यानंतर पुरुषोत्तम दादा, वर्षाताई, योगिता, सगळेच काही सगळे बाहेर गेले. त्या ती काय तिचं नाव, ती पण नागपूरची क्वीन, ती पण क्यूके, तर सगळेच बाहेर गेले आणि त्यांना सगळ्यांना पिछाडून आपल्याला हे टॉप सिक्स भेटले आहेत. तर सर्वात पहिले मी तुम्हाला वोटिंग पोल्स बद्दल सांगून देतो की सहा पैकी एकाचे चान्सेस कोणाचे घरी आहेत. तर नंबर सहा वर आहे ना स्टँड करतायत धनंजय पवार, नंबर पाच वर जा, जान्हवी किल्लेकर, नंबर तीन वर आहे अंक निक्की तांबोळी, नंबर चार वर निक्की तांबोळी, त्यानंतर नंबर तीन वर आहे अंकिता, नंबर दोन वर आहे सूरज आणि नंबर एक वर आहे अभिजित. असा वोटिंग ट्रेंड्स आहे. सो भाऊचा धक्का भाऊचा धक्का आहे आज सॅटर्डे, तर भाऊचा धक्का होणार आहे. तर भाऊच्या धक्क्यामध्ये ninety nine percent chances D P दादाचे आहेत. सो डीपी दादा आज या घराला सोडून जाणार अशी एक व्हायरल न्यूज आहे वोटिंग ट्रेंड्सच्या हिशोबाने, आणि वोटिंग ट्रेंड्सच्या हिशोबाने डीपी दादा घराबाहेर जातील. बिग बॉसच्या घरामध्ये नेमकं आता होणार काय? टॉप फाईव्ह तर आपल्याला भेटतीलच आज रात्री. टॉप फाईव्हच्या सोबत आपल्या बिग बॉसच्या घरामध्ये जुने जे कलाकार होते, जे आपल्या बिग बॉसच्या घराला लाभले होते डे वनला, ते सुद्धा आपल्या बिग बॉसच्या घरामध्ये बाकीचे नवीन आपले जे सहा पब्लिक आहे त्यांना भेटायला येणार आहे. सो घरात कल्ला होणारच आहे. सो थोडंसं मी सांगतो नेमकं यांची जर्नी कशी होती. तर अभिजितची जर्नीबद्दल बोलायला गेलं तर अभिजितने सिंगरचं जे आपलं जो मुद्दा होता, सिंगर येतो आणि सिंगर कसा असतो, सिंगर किती शांत असतो, हाच मुद्दा त्याने धरून पूर्ण घर गाजवलं आणि आतापर्यंत टॉप सिक्स मध्ये पोहोचला. त्याबद्दल आपण बोलायचं म्हटलं सूरजचं, तर सूरज आपल्या एका छोट्याशा गावात आला होता, गरीब घरातला मुलगा आणि त्याचे ते व्हिडिओज पण तसे होते, कॉमेडी वगैरे वाले व्हिडिओज बनवायचा आणि खूप मेहनत करून सूरजने पण आपला डे वन पासून जी मेहनत केलेली आहे, टास्कमध्ये असो, टास्क समजण्यामध्ये असो, लोकांना समजण्यामध्ये असो, ते कामं सूरजने केले आणि आज सूरज त्यामुळेच आणि पूर्ण महाराष्ट्राच्या सपोर्टने, कारण महाराष्ट्र पूर्ण सूरजला एवढं प्रेम करतोय, तर त्या सपोर्टमुळे सूरज आज टॉप सिक्स मध्ये पोहोचलेला आहे. अंकिता वालावलकरची गोष्ट केली तर अंकिता ही कोकणची क्वीन आहे. तिचे व्हिडिओज इन्फ्लुएन्सर आहे, ती पण खूप चांगले व्हिडिओज बनवते आणि तिने घरामध्ये आपला ठाम मुद्दा आणि आपला शांत स्वभाव याने ती स्वतःला टॉप सिक्स मध्ये घेऊन आलेली आहे. धनंजय पवार, धनंजय पवारही आपले कॉमेडियन आहेत. त्यांनी सुद्धा आपले मुद्दे मांडून मांडून आपल्या टीम सोबत खेळून, सगळ्यांना सोबत घेऊन, सगळ्यांचा सपोर्ट, सगळ्यांना प्रेम देऊन करत करत ते पण आज टॉप सिक्स मध्ये आणले. जान्हवी किल्लेकर, जान्हवी किल्लेकरचा ठामपणा खूप आवडला पब्लिकला, कारण जान्हवी किल्लेकर एका काळी चुकीच्या रस्त्याला जात होती, पण तिने जसा आपला रस्ता चेंज केला तर तीही मनाला आव लोकांच्या मनाला आवडायला लागले आणि त्यामुळेच आज जान्हवी किल्लेकर आपली टॉप सिक्स मध्ये. निक्की तांबोळीची गोष्ट केली तर टॉप निक्की तांबोळी लोकांना आवडते, त्याचं कारण निक्कीचा जो मुद्दा आहे की मी नाही करणार तर नाही करणार आणि कुठेही भिडायला निक्की तांबोळी ऑलवेज रेडी आहे, कोणी असू दे कसाही असू दे, ती भिडायला रेडी, म्हणून आज लोकांना तीही आवडते आणि म्हणूनच हे आपले टॉप सिक्स टॉप सिक्स आपल्याला लाभले. सर्वांचे मनपूर्वक कौतुक मी करू इच्छितो आणि सर्वांसाठी टाळ्या वाजवायची माझी इच्छा आहे, कारण टॉप सिक्स बनणं हे एक थट्टाबाजीचा खेळ नाहीये. सो मित्रांनो, हे होते आपले टॉप सिक्स. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे की टॉप सिक्स बद्दल बरोबर आपले रितेश दादा देशमुख यांची एंट्री होणार आहे, कारण भाऊचा धक्का आज होणार आणि उद्या आपल्याला ती चमचमती ट्रॉफी बघायला भेटणार. नेमकं ती ट्रॉफी कोण उचलणार हे आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडलाच आहे, पण त्या प्रश्नाचं अन अनावरण मी तुम्हाला उद्याचा जो फायनल एपिसोड आहे त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल की नेमका आपला टॉप फायनलिस्ट कोण बनणार आणि कोणाच्या हातात ही चमक चमक चमकणारी ट्रॉफी असणार आणि त्याच्यासोबतच ते पंचवीस लाख रुपये असणार. सगळ्यांना वाटतंय की सूरजने ट्रॉफी उचलावी, कोणाला वाटतंय अभिजितने ट्रॉफी उचलावी, कोणाला वाटतंय निक्कीने उचलावी, सॉरी निक्कीने उचलावी, कोणाला वाटतंय अंकिताने उचलावी, तर कोणाला वाटतंय दीपी दादाने उचला उचलावी. पण मी म्हणतो मित्रांनो, सर्वांनी हा खेळ खूप एन्जॉय केलेला, पूर्ण महाराष्ट्राला या खेळाने आपलं पूर्ण मन झोकायला लावलं होतं आणि हा खेळ एवढा छान झाला होता. सत्तर दिवसाचा हा प्रवास लोकांना एवढा आवडला आहे, असं वाटतंय की आजही Big boss बंद नाही झाला पाहिजे, कारण बिग बॉसने जे प्रेम लोकांना दिलंय ते प्रेम मला सांगतो तुम्हाला की लोकांना ते प्रेम एवढं आवडलंय ना, लोक त्यामुळेच Big boss जसं नऊ वाजले की बिग बॉसचं घर बघण्यासाठी आतुरताने आतुरतेने वाट बघायचे. मोठेच नव्हे तर लहान लहान जे चिमुरडे पोरं आहेत ते सुद्धा. तर असंच प्रेम बिग बॉसला देत आलेत लोक आणि बिग बॉसही त्यांना तेच प्रेम देतोय.
लवकरच आपल्याला आपला टॉप फायनलिस्ट भेटेल. सो त्याआधीच मी त्यांचे सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. मित्रांनो, उद्या आज भाऊच्या धक्क्यावर काय काय इंटरेस्टिंग गोष्टी घडतील आणि कोण घराच्या बाहेर जाईल याच्यावर आपण चर्चा करणारच आहे. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. तुमचाच लाडका चेतन रवींद्र सोनवणे या लयभारी शोमधून. Thank you so much for watching Filmy Bhai. Love you all. Jai Shivray.